Sconprojects Private Limited to Nilesh Shankar Chavan. त्यांचे कुटुंबीय इथे उपस्थित आहेत, त्यांनीही व्यासपीठावर यायचं. त्यांच्या पत्नी नंदिनी आणि त्यांची मुलं. प्रभू साहेबांना मी विनंती करते, त्यांनी जागतिक उद्योजकता पुरस्कार प्राप्त चव्हाण साहेबांना सन्मानित करावं. Nandini Ninad Nihar Chavan. Maximum risk and biggest success हे धोरण ठेवून भरारी घेणारे चव्हाण कुटुंबीय आपल्या समोर आहेत. देशभरात आणि परदेशात कारखानदारांना कारखाना उभारणीमध्ये हे सहकार्य करत आहेत. मी चव्हाण साहेबांना विनंती करणार आहे की त्यांनी पुरस्काराचा स्वीकार केल्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करावं. निलेशजी चव्हाण साहेब.
नमस्कार. आदरणीय प्रभू सर आणि व्यासपीठावर सर्व मान्यवरांना आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधू भगिनी, पुरस्कार मिळाल्यावर आनंद नेहमीच होतो आणि आतापर्यंत देशात विदेशात जे मला पुरस्कार भेटले त्याच्यामध्ये ह्या पुरस्काराला विशेष महत्त्व आहे की घरच्या लोकांनी कौतुकाने पाठीवर थाप मारली तर फार आनंद होतो. त्यातला हा पुरस्कार. ज्या मातीत आपण जन्मलो, ज्या मातीत आपण वाढलो, तिथल्या लोकांनी, आपल्या घरच्या लोकांनी हे कौतुक करणं हे माझ्यासाठी खूपच प्रेरणादायी आणि अभिमानाची गोष्ट आहे. जेव्हा नॉर्मली आपल्या कोकणामध्ये जर शिक्षण झाल्यानंतर 10वी 12वी डिप्लोमा डिग्री ज्या पद्धतीचं आपण शिक्षण घेतो, शिक्षण झाल्यानंतर नॉर्मली एक पद्धत असायची की बाबा मुंबईला जा आणि दोन पैसे कमवायला लाग असं घरचे म्हणायचे. कारण मुंबईला का जा, कारण मुंबईला आपल्या कोकणातले मॅक्झिमम लोक ही मुंबईला आहेत, त्यामुळे नातेवाईक आहेत, राहायची सोय होते, तुम्हाला आधार मिळतो सुरुवातीला, तर त्याच्यासाठी होतं. पण माझ्याही बाबतीत तोच अनुभव आला. माझ्याही आईवडिलांना म्हणणं होतं की मुंबईला जा, पण मी तेव्हा थोडी वाकडी वाट करून पुण्याला गेलो आणि कोणी ओळखीचं नव्हतं तिथं माझं. मला घरचे कायम म्हणत होते, अरे जा मुंबईला, आपली लोकं आहेत, त्यांच्या पुढं व्यवस्था होते, राहण्याची व्यवस्था होते, अडीअडचणीला उपयोगी पडतात. पण मी ठरवलं होतं की थोडी वेगळी वाट करायची. आणि नॉर्मली असं तेव्हा हा काळ आहे माझा 93चा की मराठी माणूस हा उद्योजक म्हणून कधी पुढं येत नाही, अशा टाईपचा तो काळ होता. तेव्हा मी ठरवलं होतं की मग मी केलं तर धंदाच करेन, नोकरी करणार नाही. त्याच्या हिशोबाने मी पहिला पुण्याला गेलो. 700 रुपयाच्या नोकरीपासून जेव्हा मी सुरुवात केली आणि 14 वर्ष त्या एकाच कंपनीत काम केल्यानंतर त्या कंपनीने मला पार्टनरशिप दिली, पर्सेंटेज दिली, डायरेक्टरशिप दिली. पण मी त्यांना सांगितलं होतं की नाही, मला माझा स्वतःचाच व्यवसाय चालू करायचा, म्हणून मी सगळं एका दिवशी बंद करून 2007ला स्कॉन नावाची कंपनी चालू केली. डेफिनेटली तेव्हा सिव्हिल इंजिनियर हे टफ प्रोफेशन होतं, कारण माझा एक अनुभव सांगतो की मला पुण्यात जेव्हा घर घ्यायचं होतं, 10,000चंच घर होतं, पण सिव्हिल इंजिनियरला कोण लोन देत नाही. तर माझी बायको बँकेत होती, तर तिच्या नावावर मला पहिल्यांदा लोन मिळालं आणि ती माझी को-बॉरोअर होती म्हणून ते लोन मिळालं. आणि तेव्हापासून मग मी ठरवलं की आपण सिव्हिलचा दर्जा जरा बदलायचा, वेगळा करायचा. आणि ती 2007ला जी कंपनी मी 35,000, 30,000ची FD म्हणून चालू केली, तर मला अभिमानाने तुम्हाला सगळ्यांना शेअर करायला आवडेल की आज माझी कंपनी 1200 कोटीला पोचली. आणि हा सगळा जो प्रवास आहे हा फक्त 17 वर्षाचा प्रवास आहे. आणि याच्यामध्ये डेफिनेटली माझ्या सगळ्या टीमचा, माझ्या घरच्या लोकांचा, माझी पत्नी नंदिनी, ह्याचा सगळ्यांचा खूप मोठा मोलाचं सहकार्य मला मिळालं. आणि अभिमानाने सांगायची गोष्ट की आज माझ्याकडे 980 स्टाफ आहे, त्याच्यामधला 85 स्टाफ हा माझ्या कोकणातला आहे आणि जो अतिशय विश्वासू आहे. कोकणातील लोक नेहमीच विश्वासू आणि प्रामाणिक आहेत, काम करायला कुठलीही पाठी नसतात. हा माझा पहिल्यापासूनचा स्वतःचा अनुभव आहे. फक्त गमत एकच आहे की आपल्या लोक घर सोडायला मागत नाही, तो फक्त एक मोठा आपला कोकणांचा हे आहे. तर मी नेहमी माझ्या मित्रांना, माझ्या स्टाफमधल्या लोकांना किंवा गावाकडच्या सगळ्यांना सांगतो की अरे बाबा, घर सोडलं तर आपल्याला काहीतरी करता येतं. अजून एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की आता सध्या आम्ही लोटेमध्ये एक प्रोजेक्ट चालू केलेला आहे कोको कोला कंपनीचा, अमेरिकन कंपनीचा. हा 800 कोटीचा प्रोजेक्ट आहे आणि ह्या प्रोजेक्टला आमची जी कॉम्पिटिशन होती ती शापूरजी, टाटा प्रोजेक्ट आणि L&T सारख्या कंपनीसोबत होती. जर या कंपनीच्या समोर जर स्कॉन कंपनी म्हटली तर वडाच्या झाडासमोर गवताचं पातं अशी स्थिती होती. कारण एवढ्या मोठ्या कंपनीसोबत जेव्हा फाईट करताना आम्हाला खूप झालं, पण माझी आणि माझ्या टीमची तयारी एवढी होती की आम्ही तो सिंगल प्रोजेक्ट 800 कोटीचा ग्रॅब केला. आणि मी तुम्हाला सांगतो की 22 जानेवारीला हा प्रोजेक्ट मी चालू केलाय आणि 800 कोटीचा प्रोजेक्ट हा एक वर्षात कंप्लीट करून मी जगाच्या इतिहासात इतिहास तयार करायला माझी टीम तयार आहे. आज सर, अभिमानाने सांगतो, 4.5 महिने झाले हा प्रोजेक्ट चालू करून, 45% प्रोजेक्ट आम्ही कंप्लीट केलेला आहे. आणि we are damn confident की हा प्रोजेक्ट आम्ही वेळेच्या आधी कंप्लीट करू आणि नवा इतिहास जगाला दाखवून देऊ. आणि हे सगळं जे आहे, आता या निमित्ताने मी कोकणात गेली 10 वर्ष काम करतोय. लोटे MIDC असू दे, महाड MIDC असू दे, रोहा MIDC असू दे, इकडे सगळीकडे माझी कामं चाललेली असतात. पण त्याच्यासोबत माझे कोकणातले जे माझे सगळे सहकारी आहेत, माझे व्हेंडर आहेत, सप्लायर आहेत, त्या सगळ्यांना मी घेतो. आणि माझं पहिल्यापासूनचं मराठी माणसासोबत काम करायचं हे धोरण आहे आणि त्याच्या हिशोबाने मी काम करतो. सर, मला अभिमानाने सांगायला वाटेल की नॉर्मल आता गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा पेन्शन पॉलिसी संपत चाललेली आहे, पण माझ्या कंपनीमध्ये आजही माझ्या स्टाफला पेन्शन पॉलिसी आहे आणि ती मी अभिमानाने चालू केलेली आहे. म्हणजे ज्या दिवशी माझ्या कंपनीतला ऑफिस बॉय जरी रिटायर झाला तर पेन्शनचे एक गट्टा 60 लाख रुपये घेईल, अशा टाईपची योजना आम्ही डिझाईन केलेली आहे. आणि त्याच्यासोबत आम्ही आमच्या स्टाफसाठी SIP policy जी डिझाईन केलेली आहे, ज्याच्यामध्ये एव्हरी वन करोडपती ही आमची संकल्पना होती. आणि त्याच्याप्रमाणे माझ्या कंपनीतला प्रत्येक स्टाफ ज्या दिवशी रिटायर होईल 60व्या वर्षी, त्या दिवशी प्रत्येकजण करोडपती असेल, अशा टाईपची योजना आम्ही केलेली आहे. याच्यासोबत आम्ही आमच्या कंपनीमध्ये accident policy, mediclaim policy, term insurance आणि ज्या विद्यार्थ्याला, ज्या स्टाफच्या मुलाला किंवा मुलीला 75 टक्क्याच्या वर मार्क्स पडले, त्याचा सगळा शिक्षणाचा खर्च आमची कंपनी करते. हे सगळं करत असताना सामाजिक बांधिलकी आणि विशेषतः कोकणात chiplun, Guhagar ह्या तालुक्यामध्ये जी बांधिलकी आणि ज्या भूमीत आपण जन्मलो त्याची सामाजिक जाण, ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही काम करतो. आणि त्याच्यासाठी आम्ही स्कॉनप्रो फाउंडेशन, शन्ना ट्रस्ट, माझ्या वडिलांच्या नावाचा एक ट्रस्ट आहे, आणि स्कॉनप्रो रोटी इंटरनॅशनल असे फाउंडेशन आम्ही तयार केलेले आहे. मला अभिमानाने सांगायला वाटेल की आपल्या पुण्या चिपळूणमध्ये जेव्हा पूर आला होता तेव्हा पहिले 10 ट्रक मटेरियल घेऊन पोहोचणारी माझी कंपनी पहिली होती.
त्या ह्याच्यामध्ये. आणि सर, आम्ही 10 दिवस भटारकरा चालवला. डेली 2500 लोकांना आम्ही जेवण पुरवलं आणि त्याच्यासाठी माझा 45 स्टाफ आणि माझं सगळी टीम काम करत होती. सो कोकणासाठी नेहमीच प्रेम आणि आपुलकी आहेच आहे आणि ही कायम राहणार आहे. आणि कोकणासाठी अजून खूप काही करायची इच्छा आहे, पण आज तुम्हाला तुमच्या सगळ्यांसमोर हा पुरस्कार मिळताना विशेष आनंद होतोय. आणि प्रभू सर जे कोकणातलेच आहेत आणि ही सगळी मान्यवर लोक जी आहेत कोकणातले आणि तुम्ही सगळे आहात, त्यांच्यासमोर ही जी कौतुकाची थाप तुम्ही बद्दल मी अतिशय ऋणी आणि धन्यवाद.